या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज आपल्यासोबत संत्रानगरीमध्ये डॉक्टर प्राध्यापक प्रशांत विघे सर आपल्या इथं आले आहेत. सर, आपण संत्रानगरीमध्ये आपलं स्वागत. सर, आपण एक शिक्षकांच्या समस्याकरता सतत संपूर्ण मतदारसंघ अमरावती जिल्हा फिरत आहात. काही एका म्हणजेच काही महिन्यानंतर शिक्षक मतदारसंघात निवडणूकसुद्धा लागणार आहेत, परंतु आपण गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकांच्या समस्येकरता काम करत आहेत. आज आपण संत्रानगरीमध्ये वरुडमध्ये आले आहेत, नेमकं काय सांगू शकाल सर आज?
सर्वांना माझा नमस्कार. खरं म्हणजे आता अमरावती शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका 2026मध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आता एक प्रचार दौरा आणि एक कॅम्पेनिंग म्हणून आम्ही एक भूमिका मांडण्यासाठी लोकांमध्ये जातो आहे की शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षकाचा प्रतिनिधी हा शिक्षक असला पाहिजे. कारण शिक्षकचा प्रतिनिधी जर शिक्षक निवडून गेला तर खरं म्हणजे शिक्षकांच्या समस्येची जाण आणि भान असणारा व्यक्ती जर सभागृहामध्ये गेला तर समस्या निकाली निघू शकतात, यावर आमचा विश्वास आहे. कारण भारतीय संविधानामध्ये शिक्षक मतदारसंघ हा राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि ज्या शिक्षक मतदारसंघ राखीव ठेवण्यात आलेला असल्यामुळे याच मतदारसंघामध्ये जर शिक्षक निवडून गेला तर शिक्षणाच्या संदर्भातील असणारे जे धोरण आहेत ते धोरण आणि शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही असणाऱ्या समस्या आहेत त्यांची सुरक्षितता आपल्याला पार पाडण्यासाठी भूमिका निभवता येऊ शकते. त्यामुळे शिक्षक मतदारसंघामध्ये निवडून देत असताना शिक्षकाचा प्रतिनिधी हा शिक्षक असला पाहिजे अशी आमची ठाम भूमिका असल्याचं दिसून येत आहे. याचं कारण असं आहे की मागील 15 वर्षाच्या काळामध्ये या शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक सोडून इतरत्र सगळ्या व्यवसायातील लोक, भांडवलदार, व्यावसायिक, कॉन्ट्रॅक्टर असे लोक या मतदारसंघामध्ये प्रवेश करत आहेत आणि त्यामुळे असं होत आहे की शिक्षण च्या समस्या ज्या आहेत या क्षेत्रातील असणाऱ्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे जर आपण बघितलं की समस्या कमी होण्याऐवजी त्या वाढताना आपल्याला दिसत आहे, कारण ज्या जनप्रतिनिधींनी जी भूमिका निभावली पाहिजे सभागृहामध्ये ते निभावताना दिसत नाही. फॉर एक्झाम्पल तुमच्यासाठी सांगतो मी की हायस्कूलसाठी संच मान्यतेचा विषय हा आहे की 15 मार्च 2024ला एक संच मान्यतेच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने GR काढला आणि त्यामध्ये 19पेक्षा कमी जर शिक्षक असेल, 20पेक्षा एक जरी कमी असला, 19 असेल तर ती जागा पूर्णपणे रद्द करण्याच्या संदर्भात शासनाने धोरण केलं. म्हणजे एकीकडे या भारतामध्ये जर आपण विचार केला तर राष्ट्र उभारणीसाठी खरं म्हणजे शिक्षण व्यवस्था अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावत असताना दिसते आहे. गाव तिथे शाळा ही संकल्पना 2005पर्यंत होती आणि दुसरीकडे तुम्ही संच मान्यतेचा विचार करून एक स्कूल कॉम्प्लेक्ससारखी संकल्पना पुढे आणता आहात आणि त्या माध्यमातून ज्या काही जागा कमी करण्याचा एक षडयंत्र या सरकारने सुरू केलेलं आहे. कारण आपल्याला या खाजगीकरणाचा घाट आहे, या खाजगीकरणाच्या घाटामध्ये आपल्याला जर थांबवायचं असेल तर आपला जनप्रतिनिधींचा आवाज सभागृहामध्ये गेला पाहिजे. विशेषतः जर आपण लक्षात घेतलं पाहिजे की टप्पा अनुदानाचा अत्यंत महत्त्वाचा विषय होता. सरकारने निवडणुकीच्या पूर्वी, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी आश्वासन दिलं आणि आश्वासन दिल्यानंतर 2024मध्ये त्याच्यानंतर कोणतीही कारवाई केली नाही. जर आपण लक्षात घेतलं पाहिजे की डिसेंबरमध्ये अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशन डिसेंबरमध्ये नागपूरला झालं, त्यानंतर उन्हाळी अधिवेशन आणि अंदाजपत्रकीय अधिवेशन मुंबईला झालं, त्यानंतर पावसाळी अधिवेशन मुंबईला झालं. आणि हे झालं असतानाही तीनही वेळेस टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये कोणतीही भूमिका सरकारने निभावली नाहीत, कोणत्याही स्वरूपाची अंदाजपत्रकामध्ये तरतूद केली नाही. शेवटी आमच्या शिक्षक बांधवांना या संदर्भामध्ये आंदोलन करावं लागलं आझाद मैदानावर आणि 10 दिवस आंदोलन केल्यानंतर ज्या शिक्षक कर्मचाऱ्यांचा जो लोटा जे ज्यांना धार उसळून आलेला होता आणि त्यांचा दबाव निर्माण होत होता आणि तेव्हा कुठेतरी घोषणा केली आणि त्यानंतर टप्पा अनुदानाच्या संदर्भातील प्रक्रिया सुरू झाल्या. माझा एक प्रामाणिक मत आहे की आदरणीय बी डी देशमुख साहेब सभागृहामध्ये होते आणि बी डी देशमुख साहेब सभागृहामध्ये असता असेपर्यंत 2010पर्यंत जर आपण प्रवास या शिक्षण व्यवस्थेचा आपण जर बघितला तर या शिक्षण व्यवस्थेच्या भूमिकेमध्ये अत्यंत सकारात्मक रीतीनं शासनाला जे आपल्या शिक्षकाच्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये जे धोरण आहेत त्या भूमिकेच्या दृष्टिकोनातून आपल्याला जे जे अपेक्षित आहे ते त्या शासनाला पटवून द्यायचे आणि पटवून देऊन त्या आपल्याला आमच्या शिक्षकाच्या वाट्याला निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु आत्ताच्या स्थितीमध्ये कारण आपला जनप्रतिनिधी त्या सभागृहामध्ये नसल्यामुळे शिक्षकांच्या समस्या वाढतो आहेत आणि शिक्षकांच्या समस्या वाढत असताना आपल्याला त्या संदर्भात एकही भूमिका वटवताना दिसत नाही, एकही प्रश्न विचारताना दिसत नाही. आणि मग ज्यावेळेस आम्ही शिक्षक कर्मचारी आंदोलन करतो आणि त्यावेळेस आमच्या आजूबाजूला उभे राहून सांगतात की आम्ही तुमच्यासाठी खूप काही करत आहे. प्रत्यक्षामध्ये वास्तव असं आहे की सभागृहामध्ये जनप्रतिनिधींनी जर प्रश्न विचारला असता, संसदीय आयुधाचा वापर करून ते पुढे गेलं असतं, तो प्रश्न 2024चा जिवंत राहिला असता आणि अंदाजपत्रकामध्ये तरतूद करण्यास शासनाने भाग पाडलं असतं. अशा स्वरूपाची भूमिका आदरणीय बी डी देशमुख साहेब सभागृहामध्ये भाग पाडत होते आणि आमच्या वाट्याचं आम्हाला मिळालं पाहिजे. जोपर्यंत आमच्या कर्मचाऱ्याच्या वाट्याचं आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसायचं नाही, अशा स्वरूपाची भूमिका आदरणीय बी डी देशमुख साहेबांची होती. आणि त्या अनुषंगाने आत्ता या जनप्रतिनिधीची नसल्यामुळे जेव्हा टप्पा अनुदानाचा शासनाने निर्णय आंदोलनानंतर घेतल्यानंतर अनेक जे काही समर्थक मंडळी होती ती असं म्हणायला लागली होती की हे आमच्या भाऊनी केलं, देवा भाऊनी केलं आणि सोशल मीडियावर या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भूमिका आणि वेगवेगळे रील्स निर्माण करून आम्हीच त्याचे वाटेकरी आहेत अशा स्वरूपाच्या भूमिका ते निभावताना दिसत होते.
शिक्षकाचा हक्काचा माणूस म्हणजे प्राध्यापक बी टी देशमुखानंतर खरोखर शिक्षकांचा खरा कोणी वाली अजूनपर्यंत मिळाला नाही. त्यामुळे शिक्षकांच्या अनेक समस्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. सर, शिक्षकांच्या बऱ्याच समस्या आहेत सर. शिक्षकांना रस्त्यावर उतरावं लागत आहेत, त्यांच्या हक्काच्या मागण्या त्यांना मागावं लागत आहेत. तर नेमकं यासाठी सर आपला काय काय नेमकं काय पुढाकार आहे?
नेमकं याच्या मागचं कारण असं आहे की त्यांच्या हक्काचा माणूस सभागृहामध्ये जर गेला तर त्या समस्येची जाण आणि भान त्याला असेल आणि त्या समस्या कशा पद्धतीनं आपल्याला निराकरण करता येईल, शासनाला कशा पद्धतीनं आम्ही त्या निदर्शनास आणून त्यांना आपल्याबद्दल सकारात्मकता कशी निर्माण करता येईल, तशा स्वरूपाची भूमिका सभागृहामध्ये मांडली पाहिजे. परंतु तशा स्वरूपाचा अभ्यास नसल्यामुळे या लोकांचा ते त्यांना मांडता येत नाही. आणि मग परिणामतः काय झालं आहे की 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा GR आला. त्यानंतर आपण दुसरं जर बघितलं आपण तर टप्पा अनुदानाचा विषय अत्यंत प्रलंबित आहे. म्हणजे 2006पासूनचे असणारे लोक 21-21 वर्षापासून आज 40% आणि 60%वर आहेत. जर आमचा जनप्रतिनिधी सभागृहामध्ये असता तर ही समस्या निर्माण झाली नसती, असं एक माझं प्रामाणिक मत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या जुन्या पेन्शनच्या संदर्भातील महत्त्वाची भूमिका आहेत की 1 नोव्हेंबर 2005 नंतर जुन्या पेन्शनसाठी शासनाने एक बाजारीकरणामध्ये, या भांडवलशाही व्यवस्थेमध्ये, या मार्केट व्यवस्थेमध्ये आम्हाला मार्केटच्या जमा खर्चाच्या आणि उत्पन्नाच्या आधारावर आम्हाला पेन्शन देण्याचा त्यांनी घाट केलेला आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी DCPS आणलं, NPS आणलं, UPS आणलं आणि आता परत मॉडर्न NPS आलं. म्हणजेच त्यांचीच त्यांच्यामध्ये एक वाक्यता नसल्याचं दिसून येते. आणि आमच्या कर्मचाऱ्यांना, शिक्षक कर्मचाऱ्यांना सांगितलं जाते की तुम्ही लवकर विकल्प स्वीकारावा, परंतु अजूनपर्यंत NPSमधून UPSमध्ये येण्यासाठी एकही विकल्पाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने पत्रसुद्धा काढलं नाहीत. आणि विकल्प आमच्या मंडळींनी कसं करायचं, आमच्या कर्मचाऱ्यांनी त्यामधला विकल्पात कोणत्या तरतुदी आहे हे आम्हाला माहीत नाही. प्रत्येक गोष्ट आम्ही आंधळेपणाने करायची का? म्हणजेच एकंदरीत आंधळं दळते कुत्रं फीट खाते अशी अवस्था या शिक्षण व्यवस्थेची होत असेल तर प्रवास कुठे जाईल हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अत्यंत 2025-26पासून हायस्कूल लेवलला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणलं आणि त्यामध्ये तरतुदी आहे की 100% जागा भरती झाली पाहिजे, परंतु 100% जागा भरती करताना दिसत नाही. 6% त्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे की 6% एकूण GDPच्या राज्य सरकारचा खर्च केला पाहिजे, त्या संदर्भामध्ये तरतूद करण्यात आलेली नाहीत. जे काही 2.8 होती त्याच्या पलीकडे पुढे जाताना दिसत नाही. केंद्र सरकारने सुद्धा त्याच पद्धतीनं आहेत. आपण जर पाहिलं की 9व्या वर्गापासून इंटरडिसिप्लिनरीमध्ये आपण जातो आहे, स्लॅबमध्ये जातो आहेत आणि फॉरेन लँग्वेजेस आमच्या लोकांना शिकवायचं आहेत. तर फॉरेन लँग्वेजेस शिकवायचं असेल तर त्यासाठी कोणते आपण कर्मचारी नियुक्त करणार आहेत, त्या संदर्भामध्ये नवीन जागा क्रिएट करणार आहेत का, या संदर्भामध्ये कोणतीही तरतूद किंवा कोणतंही धोरण स्पष्ट केलेलं नाहीत. डिजिटल लॅबच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेला डिजिटल लॅब निर्माण करणार आहेत का, या संदर्भामध्ये काही अनुदान देणार आहेत का, या संदर्भातही कोणतीही तरतूद नाही, काहीच नाही. फक्त आम्हाला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलात आणायचं आहे, आम्हाला स्किल बेस्ड एज्युकेशन निर्माण करायचं आहे, अशा स्वरूपाची भूमिका आहेत. ग्रामीण भागातील शाळा आहेत, जर आता दिवसेंदिवस जर पूर्णपणे फॅसिलिटी देऊ शकलो नाही तर ते बंद करण्याचा घाट दिसते, कारण त्यांनी एक स्कूल कॉम्प्लेक्सची संकल्पना आणली आहे. 10 किलोमीटरच्या आतमध्ये असणाऱ्या ज्या शाळा असेल त्या 10 किलोमीटरच्या आतच्या शाळांचं एकच क्लस्टर करायचं आहे आणि क्लस्टरच्या माध्यमातून एक मॉडेल स्कूल करण्याचं त्यांची संकल्पना आहे. मुळातच ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटी आहे त्या तर पूर्ण करताना दिसत नाही.
आणि मग मॉडेल कॉलेज कसं काय निर्माण करेल, मॉडेल स्कूल कसं काय निर्माण करेल, हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. कारण जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये तर बोलायलाच तयार नाही. म्हणजे सर तुम्हाला सांगताना एक गोष्ट निदर्शनास आणून देतो की आमचा पगार होतो कधी, पगार झाल्यानंतर कटौती त्या DCPHच्या NPHच्या अकाउंटमध्ये जाते कधी. 2024पासून प्राडा म्हणून नावाची एक एजन्सी आहे जे की जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये रूल अँड रेग्युलेशन करण्याचं काम करते आणि त्यांनी आतापर्यंत 2024ला आपला कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे, महाराष्ट्र सरकारचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे प्राडासोबतचा, परंतु त्यांनी आत्तापर्यंत त्याचं रिन्युएशन केलं नाही. एवढी मोठी उदासीनता जर शासनाची असेल तर जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये शासनाचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांची आमच्याबद्दल सकारात्मकता भूमिका आहे का हेही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे 232 आहे विधानसभेमध्ये, 232 निवडून गेलेले आहेत तरी आम्हाला जुनी पेन्शन लागू करत नाही आणि 233चा निवडून आणण्यासाठीचा त्यांचा एकंदरीत मेळावे, वातावरणाची निर्मिती करणं सुरू आहेत. आणि ह्यावर विचार केला पाहिजे की खरंच या संदर्भात सकारात्मक आहे का. एक शेवटला मुद्दा तुम्हाला सांगतोय की 2 ऑक्टोबरला आम्ही वर्धेला जुन्या पेन्शनच्या संदर्भात आंदोलन केलं. 2 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबरच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राचं जुन्या पेन्शनच्या संदर्भात आंदोलन होतं आणि यामध्ये आमरण उपोषणाला आम्ही बसलो होतो. आणि यामध्ये ज्युनियर, सिनियर आणि हायस्कूल महाराष्ट्रातून एकमेव माणूस म्हणून तो होता प्रशांत विघे. तो तुमच्याशी आज बोलत आहे. आणि बोलत असताना एक गोष्ट तुम्हाला सांगतो आहे की जेवढे जनप्रतिनिधी आत्ता उभे राहण्यासाठी आमदार होण्याचे स्वप्न बघत आहे त्यामध्ये एकही माणूस, एकही कोणत्याही पक्षाचा नाही, ते एकही व्यक्ती त्या ठिकाणी भेट द्यायला आला नाहीत. एवढी नकारात्मकता जर आमच्या कर्मचाऱ्यांबद्दल आहे तर खरंच जुनी पेन्शन लागली पाहिजे का? या संदर्भात त्यांच्याबद्दल आमची सकारात्मकता भावना आमच्याबद्दल असेल का कर्मचाऱ्यांबद्दल, हा सुद्धा विचार केला पाहिजे. की जे फक्त आम्ही मरणासाठी तर तयारच आहे, कारण आम्हाला तसंही मरण येणारच आहे आणि मग मरणासाठी आम्ही तयार असताना फक्त तुम्हाला भेट देण्याचं सौजन्य या जुन्या पेन्शनच्या संदर्भामध्ये या लोकांचं नसेल तर मग खरंच आपल्याला जुनी पेन्शन त्यांना द्यायची आहे का, हा सुद्धा विचार केला पाहिजे. जे सिनियर कॉलेजच्या संदर्भामध्ये 18 जुलै 2018चं रेग्युलेशन आणलं होतं सरकार त्यांचंच, 18 जुलै 2018च्या रेग्युलेशनमध्ये जे काही UGCने रेग्युलेशन देतात त्यामध्ये ॲज it is implementation करणं ते राज्य सरकारचं काम आहे. राज्य सरकारने काय केलं की ते इम्प्लिमेंटेशन 100% केलं नाहीत, केंद्र सरकारशी खोटे बोललेत आणि 5 मार्च 2019ला ॲफिडेविट दिलं की आम्ही जे काही 18 जुलै 2018चं रेग्युलेशन आहे ते ॲज it is implementation करतो आहेत. आणि परत 8 मार्च 2019ला जे आमच्या सर्व महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंटेशन केलं, त्याच्यामध्ये 33 ठिकाणी तोडफोड करण्याचं काम या लोकांनी केलं. जिथे तोडफोड करण्याचं काम हे सरकार करत असेल आणि त्यामध्ये आत्ताचा आमच्या सिनियर कॉलेजच्या वरिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापकांचा जर विचार आपण केला तर त्यांच्यामध्ये काही गोष्टी अशा चुकीच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये की इन सर्व्हिस PhD केली त्याला इन्क्रीमेंट मिळणार नाही. जर समजा लागताना जॉईनिंगच्या वेळेस तो PhD असेल त्याला इन्क्रीमेंट मिळणार नाहीत. जर समजा त्यांची स्थाननिश्चिती असेल तर त्या संदर्भामध्ये मीटिंग डेट न ड्यू डेट न म्हणता मीटिंग डेट शब्द वापरलेला आहे. आणि मग जर अशा काही टेक्निकल गोष्टी जर संस्थेमध्ये प्राचार्यांच्यामध्ये जर निर्माण झाल्या आणि जर त्यामध्ये 2 वर्ष, 1 वर्ष, 6 महिने जर समजा मीटिंग लेट झाली तर त्या व्यक्तीचा, त्या शिक्षकाचा एक 4 ते 5 लाख रुपये वर्षाचं नुकसान होते. मग याला जबाबदार कोण हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ठिकाणी हा अवैध असा शासनाचा प्रतिनिधी आहे, सहसंचालक नावाचा एक व्यक्ती आहे आणि तो सहसंचालक नावाचा व्यक्ती खऱ्या अर्थानं त्यामध्ये तरतूदच नाही UGCच्या याच्यामध्ये, परंतु त्याला त्यांनी घुसवण्याचा प्रयत्न केला आणि तो तोडीबाजपणा करताना दिसत आहे. परंतु आम्ही एक भूमिका घेतलेली आहे की पूर्णपणे भ्रष्टाचारमुक्त यंत्रणा निर्माण करता आली पाहिजे. आणि या अनुषंगाने एक महत्त्वाची भ्रष्टाचाराची जी लिंक होती हायर एज्युकेशनमध्ये त्यामध्ये नियंत्रणात आणण्याचं काम केलं. आम्ही सहसंचालकाला रंगे हात त्याला आम्ही याला अँटी करप्शनमध्ये पकडून दिलं. त्याच्यानंतरचे असणारे 4 सहसंचालक त्यांनासुद्धा घरीच पाठवण्याचं काम केलं. अशाच स्वरूपाची व्यवस्था उपशिक्षण विभागामध्ये, शिक्षण विभागामध्ये निर्माण करायची आहे. कारण कोणतंही काम आम्हाला करायचं आहे तर पैसे दिल्याशिवाय होत नाही, अशा स्वरूपाची भूमिका लोकांची निर्माण झालेली आहेत, अशा स्वरूपाची मानसिकता निर्माण झालेली आहेत. जे आम्ही हायर एज्युकेशनमध्ये रोल मॉडेल निर्माण केलेलं आहेत, अशा स्वरूपाचा उपशिक्षण विभागामध्ये रोल मॉडेल निर्माण करण्याचा प्रयत्न आमचा मानस आहे. तुम्हाला एक सांगतो शेवटला मुद्दा की मी 2022ला सिनेटला निवडून आलो आणि सिनेटला निवडून आल्यानंतर 49,000 2014पासून 22पर्यंतची जी पेंडन्सी होती ती 49,000 प्रकरणाची होती आणि 49,000 प्रकरणं 1.5 वर्षामध्ये पूर्ण करण्याची संधी मला मिळाली आणि ते सगळं आमच्या शिक्षक बांधवाला न्याय मिळवून देण्याचं आम्ही काम केलं. आम्ही 1180 हायर एज्युकेशनमधल्या शिक्षकांना DCPSमधून NPSच्या ताळेबंद जोडून देण्यासाठी काम केलं. आम्ही एवढंच नाही तर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा 810 शिक्षक तर कर्मचारी जे होते हायर एज्युकेशनमधले त्यांनासुद्धा न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यांना पूर्णपणे ताळेबंद जुळतं आहे, त्यांना ब्रांच अकाउंट ओपन झालेला. आता प्रत्येकाच्या मोबाईलवर आत्ता SMS येत आहे की प्रत्येक महिन्याला आमचे किती पैसे कटले, शासनाने किती टाकले आणि याचा पूर्णपणे लेखाजोखा त्यांच्याजवळ जात असताना आम्हाला दिसत आहे. अमरावती विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये 106 लोकांना NPSचे, DCPSचे कोणतेही अकाउंट नव्हते आणि जेव्हा मी 23ला पहिल्या सिनेटमध्ये जेव्हा निवडून गेलो त्यावेळेस लोकांनी मला निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की पूर्णपणे मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विषय उभा केला आणि 1.5 वर्षामध्ये त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. अमरावती विद्यापीठाच्या परिक्षेत्रामध्ये पूर्णपणे रिसर्च सेंटर बंद होते. रिसर्च सेंटरला व्हिजिट 2022पासून बंद होत्या. त्यामध्ये आम्ही 24मध्ये हा प्रश्न उभा केला आणि प्रश्न उभा करून सभागृहामधून वठून घेतलं, कुलगुरूंकडून आम्ही मान्य करून घेतलं आणि आज तुम्हाला सांगताना आनंद होतो की डिसेंबरला जेव्हा सिनेट होती आमची तेव्हा ते मान्य झालं आणि आत्ता या सिनेटपर्यंत जर आपण विचार केला सप्टेंबरपर्यंत 202 रिसर्च सेंटरला व्हिजिट करता आली. अमरावती विद्यापीठाचा जर विचार केला तुम्हाला सांगतो की स्थाननिश्चितीच्या संदर्भामध्ये किंवा पदवीच्या संदर्भामध्ये जागा भरतीच्या संदर्भात पूर्णपणे स्थगिती आणण्याचं काम 13 जानेवारी 2025च्या पत्राने केलं होतं. 17 जानेवारीला त्यामध्ये 17 जानेवारी 2025ला एक पत्र गव्हर्नमेंटला काढायला लावलं आणि त्यामध्ये स्थाननिश्चितीचा प्रस्ताव बाजूला केला. त्यानंतर 24 जानेवारी 2025ला पूर्णपणे बंदी उठवण्याचं काम स्वतः आम्ही केलं, डायरेक्टरकडनं केलं. आणि आज एक अत्यंत महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगताना मला आनंद होईल की जे 30-31 वर्षापासून MPhilचा विषय होता की जे 91 ते 99च्या काळामध्ये जे लोक लागले होते आणि जे लोक लागल्यानंतर त्या संदर्भामध्ये त्यांना 16 जून 2006चा एक निर्णय आला होता. एक MPhil PhD नेटसेटच्या संदर्भातील निर्णय होता. लोक हायकोर्टामध्ये गेले तो आधार घेऊन, सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत, सुप्रीम कोर्टाचा निर्णय दिला 2 वर्षापासून, तरीही सुद्धा शासनाला जाग येत नव्हती. आणि मग आम्ही तो विषय हाती घेतला आणि मागील 6 महिन्यामध्ये त्याचा पूर्णपणे पाठपुरावा केला आणि महाराष्ट्रातील 1421 लोकांना त्या MPhilचा लाभ मिळवून दिला, नियमित शिक्षक करण्याची भूमिका केली आणि अमरावती विद्यापीठामध्ये 137 लोकांना या अनुषंगाने आम्हाला न्याय देता आला. असेच अनेक प्रकरणं आहेत की मग तो कल्पना चावला अवॉर्डच्या संदर्भामध्ये असू द्या, आमच्या बहिणींना त्रास देणाऱ्या लोकांना निलंबित करण्याचा प्रश्न असू द्या, किंवा मग आत्ता APIच्या संदर्भामध्ये अमरावती विद्यापीठाने एक चुकीचं पत्र काढलं होतं की API जे अकॅडमिक परफॉर्मन्स इंडिकेटर आहेत या संदर्भामध्ये जर काम तुम्हाला प्रमोशन घ्यायचं असेल तर विद्यापीठामध्ये 5,000 रुपये भरा आणि विद्यापीठामध्ये 5,000 भरल्यानंतर त्याचं ते स्क्रुटिनी करून देईल. आम्ही ते चुकीचं आहे आणि ते सुद्धा हाणून पाडण्याचं काम केलं. जे जे आमच्या शिक्षक बांधवांच्या संदर्भामध्ये चुकीचं धोरण ठरवण्याचं काम सरकार करत असेल त्याला आम्ही वटणीवर आणू आणि आमच्या समस्येचं निराकरण आम्हाला कसे करता येईल त्या संदर्भात आम्ही भूमिका वटू. एवढंच मी या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद.
आपल्यासोबत शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढणारं व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक प्रशांत विघे सर होते. त्यांनी बोलून दाखवलं की शिक्षकांच्या काय समस्या आहेत, शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं प्रामाणिक काम सरांचं आहे. त्यांनी या शिक्षकांच्या काय समस्या आहेत, गेल्या 15 ते 20 वर्षापासून शिक्षकावर होणारा अन्याय याकरता त्यांनी काय पाठपुरावा केला आणि ते काय करत आहे याचं नाही प्रत्यक्ष त्यांनी आज आपल्याला सांगितलं. खरोखर एक नागरिकांची समस्या काय असतात, आपला शिक्षक नेमकं काय असतो, त्याची काय प्रतिमा असते आणि त्याला कुठला त्रास होतो, याकरता जर कुठला उमेदवार जर त्यांच्या पाठीशी असेल तर त्या शिक्षकाला कधी त्रास होणार नाही. त्यामुळे आज प्रशांत विघे सर या सर्व शिक्षकांच्या पाठीमागे उभे आहेत. त्यामुळे प्रत्येक शिक्षकांनी आवर्जून विघे सरांची भेट घ्यावी आणि विघे सरांनी सांगितलं आहे की शिक्षकांच्या कुठल्याही समस्येकरता मी 24 तास सक्रिय आहे. त्यामुळे असा व्यक्तिमत्व मिळणं फार महत्त्वाचे आहे. पाहत राहा कॅमेरा निको बावणे सर, प्रवीण सारखं Chudamani News Portal.